गाव दत्तक योजनेतील नवी मुंबईतील पहिले स्मार्ट विलेज म्हणून Diwale गावाला हा बहुमान मिळाला. या Diwale गावातील तसेच आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांना अंत्यसंस्कारासाठी असलेली स्मशानभूमी ही निकृष्ट झाल्याचे लक्षात घेऊन आमदार Manda Mhatre यांच्या प्रयत्नातून पाच कोटी पन्नास लाखांचा निधी उपलब्ध करून Diwale गावात सुसज्ज व सुविधायुक्त अशा स्मशानभूमीचे भूमिपूजन Diwale गावातील नागरिकांच्या हस्ते संपन्न झाले. या स्मशानभूमी परिसरात अंत्यसंस्काराकरिता उत्तम दर्जाचे दहन शेड, प्लॅटफॉर्म, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, बैठक व्यवस्था, भांडारखोली, प्रसाधनगृह, सुरक्षारक्षक केबिन तसेच इतर सुविधा Diwale गावातील नागरिकांना उपलब्ध होणार असल्याचं यावेळी आमदार Manda Mhatre यांनी सांगितलंय.
आज अ, Diwale गावामध्ये स्मशानभूमीची अवस्था खूप वाईट होती आणि इथे आता लोकवस्ती दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. शेवटी तुम्हाला कॉलनीतले लोक सुद्धा इथे येतात, त्यामुळे जवळजवळ चार कोटी अडतीस लाखाचा निधी दिलेला, पण आता इथे येऊन बघितल्यावर ते काम वाढलेलं आहे आणि पाच साडेपाच कोटी खर्च येईल आणि अत्याधुनिक अशी चांगली सेवा उपलब्ध ही जेटी होईल. नव्या मुंबईमध्ये मॉडेल असेल ही पीस आणि चांगलं काम करून त्यांना पाण्याची व्यवस्था, शौचालयाची व्यवस्था, सुशोभीकरण, एम एक्स लावून सगळं सी सी टी व्ही सगळं बसून ही, आणि ते बाजूला वेतोबाचं देऊळ आहे त्याचंही सुशोभीकरण केलं जाईल. आता आम्ही चाललोय, अ, शंकराचं मंदिर आहे Diwale गावात, त्या मंदिराच्या अवतीभोवती सुशोभीकरण, तिथे एक प्लॉट रिकामी आहे त्याचं सुशोभीकरण करून तो मंदिराला ग्रामस्थांना जेवणासाठी, भजन कीर्तनासाठी उपलब्ध करून देणार आहे. त्याचं सुद्धा काम आता मी जाऊन पाहणी करून ते काम मी इथं देणार आहे.